सिस्टरीन बाई, पोलिओ, गोवर आणि धनुर्वाता बरोबरच एक थेंब बुद्ध, एक थेंब महावीर आणि जमलंच तर एक थेंब पैगंबरही द्या माझ्या पोराला, कारण दंगलीच्या हंगामात दिवस गेलेत मला. बाळणपणाआधी आईला बोलले होते, पोराला पांढऱ्या रंगाच्या कापडातच गुंडाळ, कारण कुठल्याच रंगाचा आता भरोसा नाही आपल्याला. जातीच्या नावापेक्षा मातीशी नाळ जोडली जावी माझ्या पोराची, म्हणून नामदेवाच्या वाटीतलं तूप, तुकोबाच्या उसाचा रस आणि मुल्लवीच्या ईदीची खीरही पाजली पटापटा. पण वजन कमीच पडलं माझ्या लेकराचं. बौद्धिक वजनाचं कारण भजनच असेल तुकोबाचं. संचारबंदीमुळं भजन कीर्तन कधी झालीच नाही ना दंगलीच्या काळात. चार दोन ओव्या, चार भारुड ऐकली असती ना तर मेंदुवाचं वजन वाढलं असतं माझ्या पोराचं. पण काळजी करू नका सिस्टरीन बाई, त्या फुलांच्या सावित्रीला सांगितलंय मी, रोज तुझ्या हौदाचं पाणी गरम करून चोळत जात जा माझ्या पोराला. धर्मा बिर्माचा ईशानू डसूच नाहीये म्हणून सकाळचं पसायदान, दुपारचं दास कॅपिटल आणि लईच रडलं पोरग तर संविधानाचं पानच देते मी चघळायला.
जातीची गटारं तुंबायला लागली ना की तापाची साथ येते माझ्या वस्तीत. तेव्हा पट्टी ठेवते मी कपाळावर, चवदार तळ्याच्या पाण्यात बुडवून. सिस्टरीन बाई, पोराच्या कपाळावर हात ठेवून सांगते, गरोदरपणापरी या जातीच्या कळा लई लई वाईट बघा. म्हणून माझा निरोप द्या, त्या जन्माचा दाखला लिहिणाऱ्या साहेबाला निरोप द्या माझा. जाती आणि धर्म त्यांचा रकाना रिकामाच ठेव म्हणाव त्याला, कारण दंगलीच्या हंगामात दिवस गेलेत मला, दंगलीच्या हंगामात दिवस गेलेत मला, दंगलीच्या हंगामात दिवस गेलेत मला.
मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी, जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. आणि खरंच दिसली होती.
ज्या पद्धतीने तुम्ही परफॉर्म केलंय, म्हणजे अक्षरशः अंगावर काटे आणण्यासारखा परफॉर्मन्स होता. आणि समोर फर्स्ट रो पासून जेव्हा तो परफॉर्मन्स बघितला गेला, it was too. Thank you for that.
Thank you so much.